नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर मम्मीचं तोंड बघा कसं पडलंय, बघ इकडे बघ. तर आता हे तोंड का पडलंय मी तुम्हाला सांगतो. इथं वाटाणा सोलणं चाललंय, तर या वाटाण्याच्या कारणाने तोंड नाही पडलंय. तर तोंड का पडलंय तर या कारणाने. हा तिचा फोन आहे आणि कुटाणा बघा काय केलंय, दिसतंय का? थांबा दोन मिनिटं. हा हे बघा, हा पाडण्यात आलेला आहे. याचा डिस्प्ले टोटली गेलेला आहे. बघा फोन चालू नाही होते, बटन दाबतोय तरी. फ्लिकर मारत होती मागाशी स्क्रीन, आता तर तेवढं पण नाही करत आहे ही मम्मी. आणि मी नाही फोन फोडला काय, हा वाला फोन मी नाही फोडला, हा वाला उद्योग आमच्या मॅडमनी केला आहे. झूम मारून सांगतो. हो का, फोन वाजतोय पण कोणाचा आला ते नाही कळते. व्हायब्रेशन बघा, बघा आवाज आहे का? गेला आवाजच गेला.
येतोय पण तो उचलता येत नाहीये.
येतोय येतोय येतोय. फोन फोन उचलता येत नाहीये, तर असा प्रॉब्लेम आहे. कसं वाटतंय?
उचलता पण येत.
सगळे व्हिडिओ व्हिडिओ सगळे यात आहे, सगळं यात अडकून बसलंय. याचा डिस्प्ले टाकायचा आहे. तर आता तुला काय म्हणायचंय,
माझा मूडच ऑफ झालाय पूर्ण.
तुला काय बोलायचं आता बोल.
मूड ऑफ झालाय माझा. कालचा व्हिडिओ होता, मला ते एडिटिंग करायचं होतं. ॲक्च्युली आपण मामाकडे गेलेला पण व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये, सत्यनारायणच्या पूजेचा व्हिडिओ एडिट करायचा होता, तो पण व्हिडिओ अडकलाय त्यात. तुझ्याच मोबाईलमध्ये काढ.
फोन उचलता जरी आला ना तरी बास आहे या फोनमधनं, तो फोन उचलता पण नाही ना गेलाय. हे असं करामत मम्मीने करून ठेवलेलं आहे.
मी काय मुद्दाम केलं का? ते चुकून झालेलं आहे.
चुकून झालेले सामान नाही येत नाही का?
बघ असं असं
आज आज मला फुल चान्स भेटलाय, आज मला फुल चान्स भेटलाय. रोज मला बोलती नाही त्या वेळेला नाही का, तुला हे सांभाळता नाही, तुला ते सांभाळ. आज मला फुल चान्स भेटलाय, आज मी बोलून बोलून दाखवणार. आणि आम्ही या डिस्प्लेची चौकशी केली या मोबाईलच्या, तर ओरिजिनल डिस्प्ले हा साडेचार हजार रुपये आम्हाला सांगण्यात आली किंमत. तर आता तो खर्च तुम्ही करा, धरा तुमचा मोबाईल, आपला काही संबंध नाही. अगं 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 हळू. तर अशा प्रकारे मम्मी तेव्हा कसं दुःख व्यक्त करते. जाऊ दे मम्मी, करून देतो मी तुला.
करून देतो काय? इतका चांगला मोबाईल होता माझ्या हातात.
हा मग आता मी पडला का तुम्हाला बोलून दाखवल्यासारखं काय बोलते?
आता चुकून पडला तो माझ्या हातून, पण मला खूप वाईट वाटतंय, कारण की मला माहिती आहे कालचा मामाकडचा ब्लॉग एडिट करायचा होता, यातला इतका भारी ब्लॉग बनवला आणि आज एडिट करताना मोबाईल.
मग मला बोलून दाखवल्यासारखं काय बोलते? बरं ठीक आहे करू, ऐक ना, हो देतो मी तुला करून माझ्यातर्फे.
खरं तर तो जो ब्लॉग आहे ना तो तुझ्या मोबाईलमध्ये आपण शूट करायला पाहिजे होता.
अगं मी काय बोलत होतो मी काय बोलत होतो मी काय बोलतोय, <laughs> फोन वाजतोय.
नाही उचलता येतोय फोन, मी काय करू आता?
कोण फोन करतोय ते बी नाही माहिती.
कोण फोन करते ते पण नाही कळत.
बरं ठीक आहे, ऐक ना, माझ्यातर्फे मी करून देतो तुला.
अरे तू कधी करून देणार ते?
हा आता माझ्यावरती पण भरोसा नाही ठेवला का? बापरे. जाऊन दे, ते इथं दे, ते इथं दे.
काय ते फक्त उचलला गेला पाहिजे फोन.
तू मस्त घे माझ्यासाठी आता मॅगी कर पटकीनी, मी मॅगी खातो. स्वतःसाठी चहा केलाय, मला विचारलं सुद्धा नाही चहा करताना.
इथे माझंच मला पडलेलं आहे आणि तू चहा केलाय आणि हे केलंय ते केलंय.
तर अय थोडे वाटाणे टाक ना मॅगी मध्ये पण. जाऊन दे, रडू नको.
माझे फोन येतात आहेत त्याच्यामध्ये आर्यन, मला खरं कळत नाही, मला भरभरून टेन्शन आलेलं आहे,
आता मी काय करू, माझी चुकी आहे का? हा ठीक आहे ठीक आहे, बदलू बदलू बदलू, डिस्प्ले बदलू, चालतंय.
भरभरून टेन्शन आलेलं आहे.
तर हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतो. आज तर मम्मी काय ब्लॉग एंड करणार नाही.
कारण की मला आज अजिबात मूड नाही आणि खूप माझा मूड खराब झालेला आहे.
हा
ऍक्च्युली माझे दोन व्लॉग एडिटिंगचे होते त्याच्यामध्ये, एक तर माझ्या आई आईकडच्या आईकडचा गौरीचा व्लॉग होता आणि दुसरा गोष्ट तर त्यात माझ्या भावाकडे गेलेला व्लॉग होता.
आईची आईकडचा
तो आज मला एडिट करून टाकायचा होता, पण काही नाही, आज खूप वाईट परिस्थिती आली माझ्यावर.
मला काय माहिती का, असं खूप हसायला यायला लागलंय, पण खूप हसायला यायला लागले मला.
आणि तो आता रिपेअर करायला दिल्यावर पण तो किती दिवसाने भेटतोय ते नाही माहित आहे.
नाही नाही, तो लगेच देतो, तो लगेच भेटतो.
लगेच देत नाही.
नाही नाही लगेच देतो.
लगेच तुझा मोबाईल किती दिवस ठेवला होता?
कुठला? अरे माझा वेगळा पडतो, तुझा कुठला आहे मॉडेल ते तरी बघ. जाऊन दे, तू दुःख नको व्यक्त करू. मला काय माहिती का आज लय हसायला यायला लागले.
हा मग काय तुला हसायला येणारच, कारण की मजा वाटली असेल ना आज मम्मीच्या हातून चूक घडली आहे तर मग मज्जा झाली असेल तुला.
चालायचं, जाऊन द्या. तर जाऊन द्या, हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतो. हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल बोल की
धन्यवाद.
धन्यवाद, बाय बाय.